भारतीय संविधानिक लोकशाहीतील माणसातल्या माणुसकीचा सन्मान अर्थात 17वा सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार सोहळा 2024. Sahyadri film and event management Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष वृत्त कलारत्न कलाश्री डॉक्टर गणेश वायकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर यांचे न्यायिक व परखड मार्गदर्शन, शिवतीर्थ स्मारकाचे शिल्पकार माननीय पुंडलिक भाऊ जाधव यांची प्रेरणा, तर विधी विशारद ॲडव्होकेट किरणजी जाधव साहेब यांच्या संविधानिक देखरेखीखाली कार्यरत असणारी सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचा 17वा वर्धापन दिन व भारत विख्यात कालकथित विलासराव वाईकर यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित केलेला सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 सोहळा सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे संपन्न झाला. सदर पुरस्कारासाठी पडद्यामागे राहून समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पात्र 31 जागृत समाजबंधू आणि भगिनी माणुसकीतील माणसांना सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रथम माजी अध्यक्ष बालकल्याण समिती प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, नाट्य दिग्दर्शक माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, डॉक्टर दगडू माने, पहिली भारतातील किन्नर सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे, उपाध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ माननीय धनाजी यमकर, महामंडलेश्वर किन्नर आखाड्याचे प्रमुख डॉक्टर दीपा राजमाने, गुरुवर्य उमेश पप्पा तांगुदे पुणे, तसेच जिल्हा अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक कर्मचारी महासंघ सांगलीचे डॉक्टर संतोष कदम सर आदी मान्यवरांच्या हस्ते कालकथित विलासराव वाईकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक सिने अभिनेते माननीय प्रकाश भोकरे यांनी केलं, तर संपादकीय मनोगत कलाश्री डॉक्टर गणेश वायकर यांनी मांडले. तदनंतर आयोजकांच्या शुभ हस्ते सन्माननीय प्रमुख पाहुण्यांना भारतीय संविधानिक उद्देशिका देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर नाट्य दिग्दर्शक माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे यांनी बहुजन कलाकारांवर होणारा अन्याय व जातीभेदावर संविधानिक प्रभावी विचार मांडले. मराठी चित्रपट महामंडळ उपाध्यक्ष माननीय धनाजी यमकर यांनी कार्यक्रमाचे कौतुक करीत शुभेच्छा दिल्या, तर डॉक्टर दगडू माने यांनी आपल्या शैलीत विनोदी किस्से सांगून पुरस्कार सोहळ्यात रंगत आणली.
प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी भारत विख्यात कालकथित विलासराव वायकर यांचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या कलाश्री डॉक्टर गणेश वायकर यांचा संघर्षमय इतिहास सांगत त्यातूनच सह्याद्री फिल्म अँड Hirkani News पत्रकारिता स्थापनेसंबंधी माहिती दिली. तर पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख आकर्षण भारतातील पहिले किन्नर सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे, महामंडलेश्वर किन्नर आखाड्याचे प्रमुख डॉक्टर दीपा राजमाने, गुरुवर्य उमेश पप्पा तांगुदे यांनी कार्यक्रमाचे नियोजन संबंधी कौतुक करीत सन्माननीय उपस्थितांचे आभार मानले व सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर सामाजिक योगदान देणाऱ्या 35 भारतीय संविधानिक लोकशाहीतील लोकबंधूंचा सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचा भारतीय संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदर पुरस्कार सोहळ्याचे खास आकर्षण लष्करी ड्रेसमध्ये 10 बाउन्सर कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर, पुरस्कर्ते व उपस्थित यांच्या सन्मानार्थ ठेवण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ रेखा गायकवाड मॅडम यांनी केलं, तर नियोजन सह्याद्री फिल्म अँड Hirkani News पत्रकारिता संघ, मूकनायक पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं. शेवटी आभार डॉक्टर सौ मीनाक्षी वायकर व माननीय राहुल वायदंडे यांनी मानले व पुरस्कार सोहळ्याची सांगता स्नेहभोजनाने झाली. हिरकणी न्यूजकरिता संपादक प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर.